पौडमधली जी घटना घडली त्याचा व्हिडिओ बघितला, व्हिडिओ क्लिप बघितली छोटीशी, अक्षरशः अंगावर शहारे आले. अरे पाषाणालाही नाही सोडणाऱ्या ह्या अवलादी, आमच्या देवी देवतांवर विटंबना करणाऱ्या ह्या अवलादी, ह्यांना तिथंच तुडवलं पाहिजे, ह्यांना तिथंच तुडवलं पाहिजे. आम्ही एखादी रील बनवली, त्याच्यावर व्हिडिओ बनवला तर पोलीस स्टेशनच्या साहेबांनी सांगितलं की दोन धर्मामध्ये वाद लावण्यासारखे जर व्हिडिओ बनवले तर त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई केली जाईल. वा साहेब, आमच्या देवी धर्मावर येऊन लघुशंका करतात, आमच्या देवी धर्माची विटंबना करतात, नाही बघण्यासारखं कार्य करतात, तरी पण आम्ही डोळेवर पट्टी आणि तोंडाला चिकट टेप लावून बसायचं का? आमच्या धर्माचं रक्षण नाही करायचं का? आम्ही त्याच्यावर काहीच बोलायचं नाही का? हा कुठला न्याय आहे तुमचा? गुन्हा करणारा तुम्ही मधी टाकला, त्याचा बाप मधी टाकला, मान्य आहे ना आम्हाला, तुम्ही तुमचं कर्तव्य केलं, पण आमचं हिंदू धर्मासाठी काहीच कर्तव्य नाही का? अहो त्या नागेश्वर मंदिरात तिथले सगळे भाविक भक्त रोज खूप भावनेनं, खूप श्रद्धेनं, खूप मनात अपेक्षा ठेवून पूजा अर्चा करत होते. अन्नपूर्णा देवी म्हणजे अन्न पुरवणारी आमची देवता आहे आणि तो नाबालिक आहे म्हणून तुम्ही सांगताय. तो नाबालिक आहे, त्याला सगळ्या गोष्टी बऱ्या कळल्या हो तिथं, आणि तुम्ही त्याच्यावर व्हिडिओ केला किंवा दोन धर्मामध्ये वाद लावणारा, म्हणजे आमच्या धर्मातल्या देवी देवतांची विटंबना झाली तरी आम्ही काही बोलायचं नाही. जर आम्ही बोललो तर मग दोन धर्मामध्ये वाद लागले, दोन धर्मामध्ये वाद लावले आणि असे व्हिडिओ आले तर तुम्ही आमच्यावर केसेस करणार, ते पण कठोरात कठोर कारवाई. किती अन्याय करणार आहे तो? कायदा फक्त कुठल्या एका धर्माजातीसाठी नाहीये, भारत देशाला संविधान लागू आहे साहेब. सगळ्याला जरा सारखे न्याय द्या. आम्ही उघड्या डोळ्यांनी ही सगळ्या गोष्टी बघतोय, शांत राहतोय का? तर आम्ही हिंदू धर्म आहे, आमचा सहनशीलतेचा, साधू संतांचा आणि थोर पुरुषांच्या विचारानं चालणारा धर्म आहे. म्हणून आमच्यावर किती बी अन्याय अत्याचार झाले तरी आम्ही मूग गिळून बसतोय का? तर ज्यांना आम्ही मतदान करून निवडून दिलेत ना, ती शंड आहेत. हे जे आमदार खासदार आहेत ना आमचे हिंदूंचे, त्यांचं रक्त सळसळत नाही अशा घटना घडल्यानंतर, अजिबात नाही. कुणीतरी येतंय छत्रपती शिवाजी महाराजांना जे नको ते बोलतंय, कुणीतरी येतंय मा जिजाऊला कोण जे नको ते बोलतंय, कुणीतरी येतंय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी वाईट बोलतंय, कुणीतरी येतंय आणखीन शाहू फुले यांच्याविषयी वाईट बोलतंय, तरी पण आम्ही गप्प बसायचं का? ज्या थोर पुरुषांनी स्वतःचं आयुष्य पणाला लावलेलं आहे, आणि तरी पण त्यांची विटंबना झाली, देवादेवतांची विटंबना झाली तरी मी अशी चिकट टेप लावायची तोंडाला, शेपटं घालून गप्प राहायचं. हा कुठला न्याय आहे? हिंदू धर्मातल्या पुरींना कितीतरी फसवलं जातंय प्रेमाच्या बहाणेत, त्याला लव जिहाद म्हणतात. पण मी काही वेळा म्हणले की बाबा ह्या पुरींची चुकी आहे, त्यांनी कशाला फसायचं, त्यांनी कशाला त्याच्या बोलण्यावर जायचं. पण प्रेम आंधळं असतं, प्रेमात पाडायचं आणि मग त्या पुरींना कापायचं, त्यांचे तुकडे फ्रीजमध्ये ठेवायचे, भर रस्त्यामध्ये ताणून ताणून त्यांचे तुकडे करायचे. पण ही बगेची जी दृष् बगेची जी भूमिका घेणारे आमचे हिंदू आहेत ना, ती शंड आहेत. त्यांचा एकच विचार असतो, कुणी कुणाच्या लपडेत पडा, कुणी कुणाला सोडवायला जा, कुणी रिक्स घ्या, आपल्यावर केसेस झाल्या तर. अरे किती दिवस असे बसणार आहेत? परवा मोरया गोसाईच्या समोर चिंचवडमध्ये मोरया गोसाईच्या समोर दोन मुसलमानाच्या बाया आल्या आणि नमाज पाडत होत्या. तिथल्या हिंदूंच्या लोकांच्या किंवा तिथल्या पुजाऱ्यांच्या लक्षात आलं आणि त्यांना तिथून हाकालून लावलं. वाईट नमाज पाडत होत्या ह्या गोष्टीचं नाही. राम रहीम सगळे एकच देव आहेत. त्यांनी मंदिरासमोर नमाज पाडला ह्याचं वाईट नाही, पण त्यांची जी प्रवृत्ती होती दोन धर्मामध्ये वाद लावायची, त्या प्रवृत्तीचं वाईट आहे. कारण ज्या मोरया गोसाईच्या मंदिरात त्या नमाज पाडत होत्या त्या मंदिरापासून दोन मिनिटाचाही रस्ता नाही मस्जिदीत पोहोचायचा. त्या मंदिरापासून अवघ्या दोन मिनिटात मस्जिद गाठू शकते चालत गेलं तरी. मग त्यांना दोन मिनिटं वेळ लागला नसता मस्जिदमध्ये जायला. मग त्यांचा हा अट्टहास का की मंदिरापुढेच नमाज पाडायचा? मग साहेब, आमच्या हिंदू धर्मातल्या देवी देवतांची विटंबना झाल्यावर जर आम्ही दोन शब्द बोलू त्यावेळेला तुम्ही धमक्या देताय की जर कुणी रील्स टाकल्या दोन धर्मामध्ये वाद लावणाऱ्या तर त्यांच्यावर कठोर कारवाई जाईल. मग त्या मुस्लिम महिलांचं काय, ज्या महिलांची मस्जिद शेजारीच आहे दोन मिनिटाच्या रस्त्यात, तरी सुद्धा त्यांनी मस्जिदीत जाऊन नमाज नाही पाडता मंदिरात येऊन नमाज पाडला का? कशासाठी? मग हे नाही का दोन धर्मामध्ये वाद लावलेलं? मग हे तुम्हाला नाही दिसणार, पण एखादा हिंदू काय बोलला की लगेच तुम्ही त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करणार. माझं हे वाक्य तुम्हाला कटू वाटेल. काय होते, मी कुठल्या जाती धर्माच्या विरोधात नाही किंवा मी मुसलमान बांधवांच्या तर बिलकुल विरोधात नाही. फक्त मला एक सांगायचंय, असे मुसलमान बांधव असू देत किंवा कुठल्या अनेक जाती धर्मातले असू देत, त्यांनी जर असं घाणेरडं कृत्य केलं तर त्यांना तिथंच शिक्षा द्या. का तर दुसरा कोण असा पैदा नाही झाला पाहिजे. किती घाण पौंडमध्ये कृती केली. अक्षरशः अन्नपूर्णा देवीवर लघुशंका केली आणि नंतर सांगावं पण वाटत नाही अशा प्रकारचं कृत्य त्या व्हिडिओ क्लिपमध्ये दिसतंय. आणि तरी पण आपण गप्प बसायचं. आपण बोललं तर का तर आपल्यावर कारवाया होतील म्हणून.
का सगळं सहन करायचं हो आम्हीच? काय गुन्हा आहे आमचा? आम्ही भाईचारा धरून चलतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी परत एकदा सांगते, सगळेच मुस्लिम बांधव सारखे नाहीत, सगळेच मुस्लिम बांधव सारखे नाहीत. पण हे जे काही मुठभर आहेत ना, हे विकृत बुद्धीचे मोगलांच्या अवलादी, अशा काही ह्या नालायक लोकांमुळं बाकीच्या मुस्लिम बांधवांना ह्याचा त्रास होतो. जे गोरगरीब करून खाणारे किंवा जे सगळ्याशी सहमत मिळून मिसळून राहतात, जे भाईचारा पाळतात ना, ह्या मुस्लिम बांधवांना ह्या अशा नालायक मुस्लिम बांधवांमुळं त्रास होतो. कारण काहीतरी कृत्य हे असं घाणेरडं करून निघतात आणि त्याचे पडसाद सगळीकडे उमटत राहतात, धर्माधर्मात वाद लागत राहतात. त्या मुस्लिम बांधवाकडे बघण्याचा दृष्टिकोन लगेच बदलला जातो. कृत्य ही लोकं करतात, शिक्षा त्यांना भोगायला लागते. नाही, मी माझ्या बाकीचे जे मुस्लिम बांधव आहेत सगळे चांगले आहेत, त्यांना हात जोडून विनंती आहे, आज मी चुकून काही तुमच्या देवाधर्मावर किंवा तुमच्या ह्याच्यावर वाईट बोलले तर तुम्ही वाईट मानू नका, कारण आज आमच्या देवाधर्मापासून आल्यानंतर आम्ही गप्प बसणार नाही. खरंच वाईट मानू नका, मनापासून माफी मागते. जे चांगले बांधव आहेत ना माझे, त्यांना जर माझ्या शब्दाचं वाईट वाटलं तर. पण आज मी सांगते, ज्या प्रकारे आमच्या मंदिरात येऊन अन्नपूर्णा देवीवर लघुशंका केली हरामखोरानं, अगदी त्याच प्रकारे जर मस्जिदीत आमच्यातले पैकी एखादी महिला म्हणा किंवा आमच्यातल्यापैकी एखादा पुरुष गेला आणि तिथं तुमच्या म्हणजे मुस्लिमांच्या देवतावर जर लघुशंका केली तर तुम्ही तिथं शांत राहिले असते का? राहिले असते का? तुम्ही पोलिसांच्या हवाला करण्याऐवजी, पोलिसांच्या हवाली किंवा पोलिसात त्या व्यक्तीला देण्याऐवजी तुम्ही त्याला तिथंच हाणला असता, तिथंच तोडला असता. पण आमच्या हिंदू धर्मातल्या लोकांकडं सहनशीलता आणि संयम आहे, ह्याचा पुरेपूर फायदा घेऊ नका. परत एकदा सांगते की आमच्या लोकांकडं संयम आहे म्हणून त्याचा फायदा घेऊ नका. आणि परत एकदा मी पोलीस फोर्स बांधवांना विनंती करते की दादांनो, आमचे थोबाडं बंद करण्यापेक्षा आम्ही सोडलेले व्हिडिओ असतील, रील्स असतील, ह्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यापेक्षा ही जी कृत्य केलंय ना, आधी ह्यांच्यावर कारवाई करा कठोरात कठोर. नाहीतर हल्ली हल्ली अलीकडं प्रथा काय होती की ठीक आहे, आमचे पोलीस बांधव त्यांचं कार्य चोखप्रमाणे पार पाडतात, पण ही जी पांढरे कोटवाले असतात ना, ते मात्र मग वशिलेवर काहीतरी सोडून आणायचं, त्यांना जामीन द्यायचा, काहीतरी त्यांना वाचवायचं गुन्हेगाराला. ही जास्त तर पांढरे कोटवाले लोक करतात बरं का. खादीचे कपडे घालणारे, पांढरे कोट डॉक्टरांचा पण असतो, पण ही पांढरी खादी घालणारी म्हणजे थोडक्यात तुम्हाला लक्षात आलंच असेल. तर असं करू नका. माझ्या हिंदू धर्म आज खरंच संकटात आहे. असं मानलं जातं की ना हिंदू धोक्यात, ना मुस्लिम धोक्यात, ना ख्रिश्चन धोक्यात, आपला भारत देश धोक्यात नाही.
आज माझा धर्म धोक्यात आहे. आज आत्ता मला असं वाटायला लागले. वेळोवेळी हिंदूंनाच का टार्गेट केलं की जातो? जम्मू काश्मीरमध्ये मारलं गेलं तेव्हा तुम्ही हिंदू आहेत का म्हणून विचारून मारलं गेलं. त्या आदिलभाईचं खरंच मनापासून म्हणजे की त्यांचे आभार आहेत की बाबा त्यानं स्वतःच्या कुटुंबाला एकुलते एक असताना सुद्धा असे पण माझे मुस्लिम बांधव आहेत म्हणून कुठंतरी त्यांच्यावर अपशब्दात मला बोलू बोलावंसं नाही वाटत की भरपूर असे मुस्लिम बांधव आहेत की त्यांना देशाविषयी प्रेम आहे आणि ह्या देशात राहणाऱ्या समभाव सर्व धर्माविषयी प्रेम आहे, म्हणून नाही बोलावं वाटत फक्त. पण परत एकदा सांगते की सरकारला विनंती करते की आज माझा धर्म धोक्यात आहे, अशा लोकांना वेळीच शिक्षा द्या तर दुसरा असाच व्यक्ती पैदा नाही होणार.